तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा आणि सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या काही शासकीय योजना असतात, ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना असतात किंवा शा-, ज्या काही शासकीय दुकानांची योजना असतील किंवा जे काही, अ, मालमत्तेच्या योजना असतात शासकीय, त्याच्या संदर्भात आम्ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि वारंवार आवाहन करत असतो की, अं, सिडकोची लॉटरी आलेली आहे, तुम्ही अर्ज करा, सिडकोची दुकानांची योजना आलेली आहे, तुम्ही अर्ज करा, किंवा मुंबईमध्ये म्हाडाची योजना आलेली आहे, तुम्ही अर्ज करा. इतर ठिकाणी पुणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अशा वेगवेगळ्या योजना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून या योजनांचा फायदा हा तळागाळातील सर्वसामान्य अर्जदारांना व्हावा, एवढाच यामागचा उद्देश आहे. परंतु अनेकदा असे होतं की कुठेतरी याच योजनेचा अर्जदारांना फायदा होण्याऐवजी बऱ्यापैकी नुकसानही सहन करावं लागतं आणि म्हणून अशा वेळेस या अर्जदारांची एक मेंटॅलिटी बनते की या लॉटरीत अर्ज करून उपयोग नाही किंवा या लॉटरीमध्ये सेटिंग आहे किंवा या दुकानांच्या योजनेमध्ये सेटिंग आहे आणि म्हणून आपल्याला ही घरे मिळणार नाहीत किंवा आपल्याला ही दुकाने मिळणार नाहीत, अशी एक त्यांची मानसिकता बनते आणि तिथूनच कुठेतरी या शासकीय योजनांकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलत जातो आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये एक नकारात्मकता निर्माण होते आणि त्याचाच परिणाम हा शासनाच्या याच घरांच्या किंवा दुकानांच्या योजनेवरती होतो. आता यासाठी मुख्य कारण आहे मित्रांनो सिडकोची लॉटरी, जी घरांची लॉटरी आहे आणि जी दुकानाची योजना आहे. याच संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत की नुकतंच आपण माहित आहे की जी काही सिडकोची गृहनिर्माण योजना जी आहे ती स-, अ, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली होती. अद्यापही त्याचा निकाल लागलेला नाही आहे. आणि दुकानाची जी काही योजना आहे जी, अ, चौदा, अ, मार्चला जाहीर करण्यात आली होती त्याचा सुद्धा अद्यापही निकाल जाहीर करण्यात आलेला नाही आहे. आणि म्हणून आता कुठेतरी या ठिकाणी अर्ज करणारे अर्जदार हे हवालदिल झालेले आहेत, वारंवार प्रश्न विचारत आहेत की नेमका सिडकोच्या घरांचा निकाल कधी लागणार आहे आणि जे काही दुकानांची योजना आलेली आहे त्याचा निकाल ई लिलाव कधी होणार आहे, असे दोन महत्त्वाचे प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात आहेत आणि म्हणूनच आज आपण याच प्रश्नाला घेऊन सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आपण पाहतो की ज्या काही योजना सिडकोकडून राबवल्या जातात त्या सिडकोच्या योजनेअंतर्गत परवडणाऱ्या दरातील घरे ही सर्वसामान्यांना मिळतात. याच अपेक्षेने सर्वसामान्य अर्जदार हा सिडकोकडे अर्ज करत असतो. किंबहुना ज्या काही दुकानाच्या योजना असतील, प्लॉटच्या योजना असतील, भूखंडाच्या योजना असतील किंवा इतर ज्या काही योजना असतील त्याची माहिती आपण पाहत असतो. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की जी काही सिडकोची तीन हजार तीनशे बावीस घरांची लॉटरी जी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली होती त्या लॉटरी अंतर्गत जवळजवळ अडीच ते तीन हजार अर्ज आतापर्यंत दाखल झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचा निकाल अद्यापही जाहीर करण्यात आलेला नाहीये.
आपल्याला माहिती आहे मित्रांनो, ही योजना ज्यावेळेस जाहीर करण्यात आली होती त्यावेळेस आपण त्याच्यावरती बरेच व्हिडिओज बनवले होते. म्हणजे ऑनलाईन अर्ज कसं करण्यापासून किंवा साईट व्हिजिट करणे, तेथील फ्लॅट दाखवणे, लोकॅलिटीची माहिती देणे. त्याशिवाय मी आवाहनसुद्धा केलं होतं की या लॉटरीसाठी अर्ज करा. किंबहुना मी एक वेगळा व्हिडिओ बनवला होता की वीस लाखात नवी मुंबईमध्ये घर, असाही सुद्धा मी आम्ही व्हिडिओ बनवला होता, जेणेकरून त्याचा फायदा सर्वसामान्यांना व्हावा. पण याचा निकाल अद्यापही घोषित करण्यात आलेला नाही आहे. यासाठी मित्रांनो दोन उत्पन्न उत्पन्न गटासाठी लॉटरी जाहीर करण्यात आली होती, एक तर ई डब्ल्यू एस आणि L I G. E W एससाठी तुम्हाला जे काही अनामत रक्कम होती ती पंच्याहत्तर हजार होती आणि एल आय जीसाठी अनामत रक्कम ही दीड लाख रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एल आय जीमध्ये ज्यांनी अर्ज केले असतील त्यांनी दीड दीड लाख रुपये ही सिडकोकडे भरलेले आहेत आणि गेल्या तीन ते चार ते पाच महिन्यापासून ही अनामत रक्कम सिडकोकडे पडून आहे. याची जी काही फर्स्ट प्रारूप यादी आहे, पहिली प्रारूप यादी जाहीर झालेली आहे, दुसरी प्रारूप यादी जाहीर झालेली आहे, परंतु निकालाची तारीख ऑनलाईन जी काही साईट आहे त्या साईटवरती मी आता व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी मी साईट चेक केली, पण त्याच्यावरती अद्यापही लॉटरीची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या अर्जदारांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत ती आता हाच प्रश्न विचारत आहेत की आमची सिडकोकडून फसवणूक करण्यात आलेली आहे, आमचे पैसे हे सिडकोकडून वापरण्यात येत आहेत, आम्ही जे काही पैसे व्याजाने काढले असतील किंवा क्रेडिट कार्डने पेमेंट केलेलं आहे किंवा दागिने गहाण ठेवून आम्ही पेमेंट केलेलं आहे, इकडून तिकडून ॲडजस्ट करून आम्ही या ठिकाणी अनामत रक्कम भरलेली आहे. आणि अशा वेळी जर सिडको वेळेवर लॉटरी जाहीर करत नसेल तर नक्कीच इथे शंका घेण्यासाठी वाव आहे. किंबहुना अनेकांनी कमेंट्स केलं की सिडकोमध्ये सेटिंग करण्यासाठी वेळ हवा आहे, त्याच्यामुळे त्यांनी ही लॉटरी थांबवलेली आहे. ज्यांनी ज्यांनी सेटिंग लावली, ज्यांनी ज्यांनी काही टेबला खोलून पैसे देऊन काही व्यवहार होत असतील तर त्यांच्यासाठी थोडा वेळ मिळावा म्हणून कुठेतरी ही लॉटरी डिले केली जात आहे असा एक आरोप केला जात आहे. आता त्याला सिडकोकडून काहीच उत्तर अद्याप आलेले नाही आहे, परंतु साईटवरती फक्त जुने जे काही शेड्यूल आहे ऑनलाईन अर्ज करण्यापर्यंत, ऑनलाईन पेमेंट करण्यापर्यंत तेच शेड्यूल सध्या दिसत आहे. आता या घरांची लॉटरी कधी जाहीर होईल असं जर विचारलं तर वारंवार हेच सांगितलं जातं की लवकरात लवकर याची लॉटरी जाहीर करू एवढंच सिडकोकडून सांगण्यात येत आहे, परंतु तारीख अद्यापही सांगण्यात आलेली नाही. या महिन्यामध्ये सुद्धा येत्या पंधरा दिवसात लॉटरी काढू असं बोललं गेलं, पण नक्की तारीख सांगण्यात आलेली नसल्यामुळं अनेकांना हाच प्रश्न आहे की नेमकं याची लॉटरी कधी जाहीर होते. पण सिडकोने या ठिकाणी एक विचार करणं आवश्यक आहे की ज्या ज्या अर्जदारांनी या ठिकाणी पेमेंट केले त्यांच्यावरती काय म्हणजे परिस्थिती आलेली असेल, त्यांच्या मनात काय काय विचार असतील आणि म्हणून कुठेतरी दिवसेंदिवस सिडको लॉटरीवरचा लोकांचा विश्वास हा कमी होताना दिसतोय. कारण हेच आहे मित्रांनो की प्र वारंवार ह्या लॉटरीला मुदतवाढ दिली जाते, वारंवार डिले केलं जातं, वारंवार सांगूनही डेडलाईन देऊन सुद्धा याची लॉटरी वेळेवर जाहीर केली जात नाही. म्हणूनच कुठेतरी लोकांच्या मनामध्ये सिडकोच्या याच लॉटरी संदर्भात एक नकारात्मकता निर्माण होताना दिसून येत आहे आणि म्हणून कुठेतरी सिडकोवरती टीकेची झोड उठताना दिसत आहे. एवढंच नाही तर आतापर्यंत ज्यांना घरी लागलेले, ज्यांची लॉटरी झालेली आहे, ज्यांनी पेमेंट केलेले आहे, ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर ताबा दिला नाही, त्यांना सुद्धा दिलेल्या मुदतीत ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे अनेकांनी आंदोलन सुद्धा केलेले आहेत, अनेकांनी वारंवार सिडकोवरती मोर्चा सुद्धा घेऊन गेलेले आहेत, ते सुद्धा विजेते आज हवालदिल असताना दिसत आहेत. त्यांचा आता सेक्टर चौतीस आणि छत्तीस येथील पोझिशनला सुरुवात केली गेली असं सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न हाच की सिडकोची नवीन लॉटरी कधी जाहीर होऊ शकते. तिथेच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जे काही सिडकोच्या दुकानांची योजना जी मार्चमध्ये जाहीर करण्यात आली होती, म्हणजे चौदा मार्चपासून त्याचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले होते, त्याची जे काही डेडलाईन होती ते मार्च मेमध्ये संपलेली आहे. म्हणजे वीस बावीस मेपर्यंत त्याचे ऑनलाईन डेट संपलेले आहे. बावीस मेला त्याचं ई ऑक्शन होणं अपेक्षित होतं, परंतु ई ऑक्शनच्या दिवशी ज्या दिवशी बोली लावायची त्याच दिवशी साईट क्रॅश झाली होती आणि क्रॅश झाल्यामुळं हे अनेकांना त्या ठिकाणी आपली बोली लावता आलेली नाही. आणि म्हणून त्याही वेळेस अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की या लॉटरीमध्ये सेटिंग आहे, सेटिंगसाठी वेळ मिळावा म्हणून ही ल-, ई ऑक्शन थांबवण्यात आलेलं आहे, किंवा जे जे, अ, लोक आहेत ज्यांनी काहीतरी म्हणजे ओळखीच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर, अ, माध्यमातून म्हणा आपल्याला दुकाने मिळवण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठीच ही सगळी बोली पद्धत थांबवण्यात आलेली आहे असे अनेकांनी कमेंट्स केलेले होते. त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो की अर्जदारामध्ये याच्या संदर्भात संताप व्यक्त करण्यात येते, याच्या संदर्भात मी आवाहनही केलं होतं सिडकोला की लवकरात लवकर याची जे काही प्रोसेस आहे ते पूर्ण करावी. आता हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी मी सिडकोच्या ई ऑक्शन साईटवरती सुद्धा व्हिजिट केली. मला वाटलं की काहीतरी नवीन अपडेट असेल, पण नवीन अपडेट काहीच नाही आहे, जे जुनं अपडेट आहे तेच आहे. फक्त एक, अ, स-, ज-, प्र-, जाहीर सूचना टाकलेली आहे सिडकोने की त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आलेला आहे, प्रॉब्लेम काय आलेला आहे, कशामुळे ते साईट क्रॅश झालेली आहे, अ, त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे, त्याच्याशिवाय, अ, डेट्स त्यांनी मेन्शन केलेले आहेत. आणि फक्त ही साईट काहीतरी टेक्निकल इश्यू असल्यामुळं ही साईट क्रॅश झाल्याचं त्याच्यात सांगण्यात आलेलं आहे. परंतु नवीन जी काही तारीख आहे ती अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही आहे. लवकरच त्याची तारीख, अ, वेबसाईटवरती जाहीर केली जाईल असं सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना ज्यांना दुकानासाठी जे जे दुक-, ज्यांनी ज्यांनी दुकानासाठी अर्ज केले त्यासाठी त्यांनी जवळजवळ दहा दहा टक्के ई एम डी आहे मित्रांनो, म्हणजे घरांच्या ज्या काही दुकानाच्या किमती आहेत ते लाखोच्या घरामध्ये आहेत, करोडोच्या घरामध्ये आहेत आणि त्यासाठी दहा दहा टक्के अनामत रक्कम त्या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. आणि हे अर्ज अर्जदार सुद्धा आता कुठेतरी हवालदिल होताना दिसत आहेत. त्यांचा एकच प्रश्न आहे की नेमका दुकानांची जी काही निकाल आहे, दुकानांची जे काही ई लिलाव पद्धती आहे, दुकानांची बोली पद्धती आहे, त्याचा निकाल कधी लागणार आहे किंवा कधी आम्हाला ते बोली लावायला मिळणार आहे. कारण बोली लावायच्या दिवशी साधारणतः अर्धा ते पाऊण तास लवकर ती साईट बंद करण्यात आली होती आणि म्हणून कुठेतरी अर्जदारामध्ये खूप मोठा संताप दिसून आलेला होता. आता नेमकं दुकानांची जी काही, अ, योजना आहे त्याचाही निकाल कधी लागेल याच्या संदर्भात कुठलंच भाष्य सिडकोकडून करण्यात आलेलं नाहीये. लवकरच ती केली जाईल एवढंच सांगण्यात येतंय, पण नेमकं तारीखही सांगली जात नाहीये. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी या सिडकोच्या दुकानांसाठी अर्ज केलेले आहेत त्यांना अजून काही काळ थांबावं लागणार आहे असं याच्यावरून एकंदरीत दिसून येत आहे. आणि पुन्हा प्रश्न हाच निर्माण होतो की नेमकं जी काही दुकानांची योजना आहे ती खरंच सर्वसामान्यांसाठी होती का, जी काही घरांची योजना आहे ती खरंच सर्वसामान्यांसाठी होती का, की म्हणून हाही प्रश्न होतो की खरंच सिडकोला दुकानं विकायची आहेत का, खरंच सिडकोला ही घरं विकायची आहेत का फक्त घरांच्या योजनेच्या नावाखाली अर्जदारांची हेळसांड करायची आहे, अर्जदारांना मानसिक त्रास द्यायचा आहे, अर्जदारांना शारीरिक त्रास द्यायचा आहे, अर्जदारांना आर्थिक त्रास द्यायचा आहे असं ठरवलेलं आहे का, हाच एक प्रश्न या निमित्ताने वारंवार निर्माण होताना दिसून येत आहे. कारण मित्रांनो या सगळ्या घरांची जे काही विक्रीची, अं, जबाबदारी आहे ते सिडकोवरती नसून आता खाजगी योजने, अ, संस्थेच्या माध्यमातून याची अंमलबजावणी केली जात आहे. खाजगी योजनेला करोडो रुपये देऊन हे सगळी प्रोसेस राबवली जात आहे आणि एवढं करून सुद्धा जर सिडकोची लॉटरी वेळेवर लागत नसेल, सिडकोची दुकानं वेळेवर मिळत नसतील तर खरंच ह्याच सिडकोच्या लॉटरीमध्ये किंवा या सिडकोच्या घरांच्या योजनेमध्ये, याच दुकानाच्या योजनेमध्ये घोटाळा होतोय का काय, हाही प्रश्न एक निर्माण होताना दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.